बबिता, मी काय म्हणतो, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ म्हटलं. आई, आज करतो हळदी कुंकूचा कार्यक्रम? हो हो, आज करून घेऊ म्हटलं. मी आता इकडे रुपाच्या घरी गेली होती तर रुपा म्हणे, आई म्हणे परवा चालली म्हणे गावाले, म्हणून म्हटलं आज करून घेऊ म्हटलं आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम. आता रुपाची आई गी आहे तर बोलावा लागन ना नंदाबाईले आपल्या घरी. हो आई, रुपाताईच्या आईले बोलावा लागन आपल्या घरी, आता आल्या आहे तर तशा तर येत नाही मग त्या. हो, तर त्याच्यानं म्हटलं आज आपण आपल्या घरी कार्यक्रम ठेवून घेऊ, उद्या सांगता नाही येत. उद्या जर रुपानं हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला तर हा मग आपल्याही घरी कार्यक्रम आणि तिच्याही घरी कार्यक्रम, एकाच दिवशी दोघीच्याही घरी कार्यक्रम राहील ना हळदी कुंकूचा, नाही काय? म्हणून कायले आज आपण आपल्या घरी करून घेऊ, उद्या मग रुपा तिच्या घरी करून घेईन. हो आई, म्हणून गिनून तर बरोबर राहिल्या तुम्ही. आता उद्याचा दिवस आहे म्हणजे तर पक्क्यात मग उद्या रुपाताई कार्यक्रम ठेवतेच हळदी कुंकूचा. हो, त्याच्यानं म्हणून राहिली मी. तर काही सामान सुमान आणायचं आहे तर घेऊन येईन हा, आणि आजच्या आज करून घेऊ मग. बरं ठीक आहे. नाही पण आपण तर वानचं सामान काहीच नाही आणलंय. अमाय हो गड्या, वानचं सामान तर आणायचंच आहे, तर चालली जाईन ना मी. हा, पटकन चालली जाईन आणि घेऊन येईन. बरं ठीक आहे. नाही तसं कर जा मग, चालले जायचं. पण काय घ्या लागन बबिता वानमध्ये द्याले? पहा नाही तुमच्या मतानं काय चांगलं वाटन द्याले. आता काय सांगू बापा, काय घेऊ ना काय नाही. तर एक काम करतो मी, चालली जाईन आणि जे मला चांगलं वाटन ते घेऊन येईन. बरं ठीक आहे. नाही तसं कर जा, जे तुम्हाला चांगलं वाटन ते घेऊन ये जा मग. हो हो, पाहा लागन आता थोडंसं गरिबी गरिबी, आता सध्या पैसे नाही आहे, नाही तर आणलं असतं काही महागाचं वस्तू. पाहा लागन स्वस्त सुस्त. बरोबर आहे, घेऊन ये जा घेऊन ये जा. चल मग पहिले मी आता गावात जातो आणि सगळेले सांगून देतो, नाही तिकडे तिकडे भटकन या. हो आहे, जा तुम्ही सांगून द्या आणि मी इकडे घरची साफसूफ करतो आणि थोडंसं डेकोरेशन करून घेतो. बरं बरं कर मग तू घरची साफसफाई कर. काय काय लावायचं आहे तुला लावले काले. हो आई. अम्माय बाई, बरं झालं बापा मला इथंच भेटला तुम्ही दोघी जणी तर. काऊन काकू, आमच्या संग काम होतं काय? काय कोणतं काम आहे काकू आमच्या संग? काही वावरात गिवरात नेता काय आम्हाला कापूस किपूस वेचाले? <laughs> नाही हो, कापूस अजून फुटला नाही ना, कापूस फुटल्यावर न्या लागन तुम्हाला वेचाले, सध्या टाइम आहे अजून हप्ताभर. हा काय, तर आता कोणतं काम आहे मग काकू? अहो काही नाही, काम गिम नाही आहे, तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायला आली मी. आज माझ्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर ये जा म्हटलं दोघी जणी, आणि चार वाजताचा कार्यक्रम आहे तर येऊन जा मग चार वाजता. काय बोलता काकू, हळदी कुंकूचा कार्यक्रम अन आज? हो हो करून घेतो म्हटलं आता. मग आणि मी रुपाच्या घरी गेली होती तर रुपा म्हणे, मावशी म्हणे, आई म्हणे उद्याचा दिवस आहे म्हणे, आज न उद्या न परवा चालली म्हणे गावाले. तर मी म्हटलं आता नंदाबाई आहे तशी तर येत नाही म्हणा, पण आता आली म्हटलं तर हळदी कुंकूले बोलावून म्हटलं घरी.
असं असं त्याच्यानं घाई करून राहिल्या नाही? हो, तर म्हटलं आज नाही तर करून घेतो, मग उद्या रुपा गिपा तिच्या घरी ठेवन त्याच्यानं होय. तर ये जा मग दोघी जणी. ठीक आहे ना काकू, घरीच आहे मी आज, हेही घरीच आहे, येऊन जाईन आम्ही चार वाजता. बरं बरं, तर एक काम कर जा काय लताले सांगता काय तुम्ही? हा शांता काकूच्या घरी ये जो म्हणा चार वाजता हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले, मावशीनं सांगितलं म्हणा. ठीक आहे ना काकू, सांगून देईन. आता तिकडेच जाऊन राहिलो आम्ही तर लताबाईले सांगून देईन. बरं बरं, तर जा मग सांगून दे जा. मी आता इकडे जातो, मंदाच्या घरी जायचं आहे, रुपाच्या घरी जायचं आहे, तिकडे राधाच्या घरी जायचं आहे, सगळ्याच्या घरी जाऊन पटापट सांगून देतो. आणि मग मला मार्केटमध्ये बी जायचं आहे, त्याच्यानं म्हटलं तुम्ही सांगून द्या लताले, आठवणीनं सांगा नाही तर भुलून जाल. नाही नाही काकू, भुलत गिलत नाही. आता पहिले आम्ही लताबाईच्याच घरी जातो, लताबाईले सांगतो आणि मग आम्ही आमच्या घरी जाईन. बरं बरं, जा मग सांगून द्या. हो हो काकू. चंद्रकला, अ चंद्रकला.
बोल ना हो शांताबाई, काय म्हणतं? हा बाहेरूनच आवाज देतं, घरात तर येत जाय, घरात येता नाही येत काय?
अहो टाइम नाही आहे ना माझ्याजवळ, नाही तर आली असती घरात, टाइम नाही आहे माझ्याजवळ.
<laughs> टाइम नाही आहे म्हणतं, कुठं चालली बापा? हा कुठं चालली टाइम नाही आहे म्हणतं?
अहो काही नाही, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे म्हटलं, चार वाजताचा कार्यक्रम ठेवलाय तर ये जो म्हटलं घरी.
असं असं ठीक आहे ना, येईन ना येईन.
बरं ठीक आहे मग चंद्रकला, येतो, इकडे जायचं आहे मला रुपाच्या घरी, घे त्याले सांगून देतो म्हटलं पटकन.
अं, बरं बरं ठीक आहे शांताबाई, सांगून दे मग त्याले.
हो हो, अन चार वाजता येऊन जाजो, नाही तर चारशे पाच वाजवशील.
अं, नाही नाही शांताबाई, पाच गिने वाजवत मी येतो, चार वाजता येतोच ना मी घरी.
बरं बरं ये मग. रुपा सांगून दे जो मग राधाले, हा राधाले सांगून दे आणि तिकडे तुया जाऊले सांगून दे मंदाले. ठीक आहे ना मावशी, सांगतो सांगतो मी आठवणीनं सांगून देतो. हो गड्या, पहिले सांगून देजो, नाही तर मग म्हणून शांता मावशीनं आम्हाला सांगितलंच नाही. नाही नाही मावशी, टेन्शन नको घेऊ तो, मी जातो आणि त्याला सांगून देतो. हो हो, मी गेली असते आता सांगाले, पण आता माझ्याजवळ टाइम नाही आहे ना, मला मार्केटमध्ये बी जायचं आहे त्याच्यानं होय. म्हटलं तू चालली जाय सांगाले, तेवढ्याच वेळात मी तिकडे चालली जातो. आता घरी जाणं आहे, साडी बदलवणं आहे, मार्केटमध्ये जाणं आहे, टाइम होईल ना, त्याच्यानं होय. ठीक आहे ना मावशी, काही हरकत नाही हरकत नाही, जा तुम्ही जा, मी सांगून देतो. अन येजो मग रुपा चार वाजता, अन आईले घेऊन येजो संग. हो हो मावशी, आईले आणतो, मी येतो अन राधाले आणतो. हो हो या मग. चाल गड्या, आता पटकन घरी जातो, साडी बदलवतो आणि जातो मार्केटमध्ये. म्हणलं काय आज जा लागते आपल्याला शांता मावशीच्या घरी हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले.
अं, शांता मावशीनं सांगितलं काय ये जा म्हणून?
हो हो सांगितलं ना, घरी आली होती आत्ताच, मले म्हणे बाई रुपा म्हणे मी इकडच्या इकडे चालली म्हणे वापस, तर तू मंदाच्या घरी जाय म्हणे आणि तिकडे राधाच्या घरी जाऊन सांगून दे म्हणे, चार वाजताचा कार्यक्रम आहे तर ये जा बा. तर मी म्हटलं ठीक आहे मावशी, जातो म्हटलं आणि सांगून देतो म्हटलं त्याले. तर हो म्हणे जाऊन सांगून दे, नाही तर म्हणून म्हणे पाय बा आम्हाला सांगितलं नाही.
असं असं ठीक आहे ना, चाललो जाऊ ना मग.
हो तर तेच म्हटलं, आज घरीच आहे ना तुम्ही का कुठं चालले?
अं, घरीच आहे ना रुपा, घरीच आहे, कुठं नाही जात.
बरं कर जा मग तयारी आणि चाललो जाऊ.
हो हो ठीक आहे ना.
चला मग मंदाताई येतो.
बरं ये मग.
अमाय लय उशीर झाला काय गड्या, तीन वाजले नाही इथंच. चाल गड्या पटकन चालली जातो, चार वाजताचा टाइम दिलाय त्याले, चार वाजाच्या पहिले पहिले पोचा लागन मले, नाही तर काय म्हणतीन चार वाजताचा टाइम दिला मावशी ना अन स्वतःच नाही आहे म्हणून घरी. पटकन आता पाहतो ऑटो गिटो आणि चालली जातो, अर्ध्या घंट्यात तर घरी पोचून जातो. चला मग आता पटकन घरी जातो आणि चार वाजताचा कार्यक्रम आहे हळदी कुंकूचा, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिजा शेवटपर्यंत. चला मग आता आपण घरी जाऊ आणि मग हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. अमाय अमाय ऑटो लागलाय वाटते, चाल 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 पटकन चालली जातो आता. आई किती वाजताचा टाइम दिला यायले, अजून आलेच नाही. अव बबिता चार वाजताचाच टाइम दिला त्याइले, सगळेले म्हटलं चार वाजता ये जा घरी, पण अजून तर येवाचा पत्ता नाही बापा यायचा. हा काय आई चार वाजताचा टाइम दिला पण आता तर सव्वा चार वाजले आणि अजून तर कोणीच नाही आलं आपल्या घरी. हो ना येऊन झाले पाहिजे होतं आतापर्यंत, तर कोणीच नाही आलं गड्या. काय माहित किती वाजता येते ना काय नाही, का आजही संध्याकाळच करते. हो नाही आपल्या गावातल्या बाया लवकर येतच नाही, चारचा टाइम द्या तर पाच वाजवते आणि पाचचा टाइम द्या तर सहा वाजवते, नाव लवकर नाही येत. मग संध्याकाळी आणखी मग स्वयंपाकाची घाई होते. हो हो त्याच्याच त्यानं चार वाजताचा टाइम ठेवला तर ह्याही नाही येऊन राहिले. मी म्हटलं चार वाजतापासून कार्यक्रम चालू होते तर पाच साडेपाच वाजेपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम होते, गोष्टी माता नाही एक दीड घंटा, आणि त्याच्या बाद मग काय कार्यक्रम झाला म्हणजे मग स्वयंपाकाला लागणं होते. हो नाही पण ह्या तर आल्याच नाही, पाचच वाजवते आई आले पाहिजा तुम्ही पाचच वाजवते. मलाही अंदाज तसाच वाटून राहिला बबिता, सव्वा चार वाजून गेले ना अजून आले नाही. आता काय दहा दहा वेळा काय त्याच्या घरी जाऊ काय बाप्पा बोलावले, चला हो चला हो. हा आता ज्याले यायचं असन ते येईन, ज्याले नसन यायचं ते नाही येणार. हो नाही सांगितल्यावरही असे करतेत, नाव येत नाही वेळेवर. हो नाही तर काय सांगूनही नाही येत वेळेवर.
अमाय शांताबाई अजून कोणीच नाही आलं काय बापा? आम्हीच आलो काय दोघी जणी सगळ्यात पहिले?
हो हो तुम्हीच आल्या ना सगळ्यात पहिले, अजून आलेच नाही बाप्पा हे बाकीचे काय करून राहिले ना काय नाही तर.
<laughs> काय करेन शांताबाई, लाली लिपस्टिक गी लावत असन, हा क्रीम लावू दे, पावडर लावू दे, लिपस्टिक लावू दे, टिकली लावू दे, इतर ना चालू असन, येईन मग मेकअप गी करून.
हो हो ते तर आहे म्हणा, मेकअप गी करत असन, पण सांगितल्या टायमेवर तर येऊन जाऊ घरी. आम्ही सासा सुनी वाटच पाहून राहिलो, आले नाही आले नाही आले नाही. अन नंदाबाई तुम्ही आल्या अन राधाले अन रुपाले कुठे टाकलं म्हटलं, त्याले आणायला पाहिजे होतं ना संग.
येऊन राहिल्या ना दोघी जणी येऊन राहिल्या. मले म्हणे आई म्हणे तू चालली जाय म्हणे चंद्रकला मावशी संग, आम्ही येतो म्हणे तुमच्याच मांग.
असं असं या ना तर मग बसा बसा.
हो हो.
शांता काकू, ओ काकू हाय काय घरी? ये ना बाई प्रीती, ये ना घरात. आ बाहेरूनच आवाज देत ये ना. अन बाकीच्या नाही आल्या काय? आल्या ना काकू, सगळ्याच जणी आल्या.
लय लवकर आल्या हो तुम्ही. हा कोणत्या गाडीनं आले बापा? गाडी गिडी भेटली तुम्हाला वेळेवर? <laughs> काय शांता मावशी मजाक उडवता. <laughs> कोणत्या गाडीनं येऊ? काय हो किती वाजता सांगितलं तर तुम्हाला यायचं? हा आम्ही सासा सुनी वाटच पाहून राहिलो, आल्या नाही या आल्या नाही या, लय टाइम लावता तुम्ही याले. जास्त टाइम नाही झाला ना काकू, आता काय पावणे पाच वाजले. हो चारचा टाइम होता, आता पावणे पाच वाजून राहिले. अन म्हणता जास्त टाइम नाही झाला काकू. वा हो प्रीती, बरं जाऊ द्या, आल्या तसंही. बाई बबिता सगळेले आता हळदी कुंकू लावून दे मग. हो आई. बाई बबिता सगळेले लावून दे मग हळदी कुंकू. हो आई लावतो. शांता काकू तुम्ही काऊन उभी आहे, बसा ना. हा तुम्ही बी बसा. हो मावशी बस ना. हा तू काऊन उभी आहे, पाय दुखन ना. <laughs> अमाय बाई my कदर आली बापा तुमच्या दोघीले. हो ना मावशी उभ्याच आहे, बसा बसा. हाय ना जागा बसाले? हाय हो जागा गिगा हाय बसाले, बसा बसा तुम्ही, मी इकडे बसतो खुर्चीवर. बरं बरं बसा मग काकू, बसा बसा. हो हो बसतो बसतो. आई हळदी कुंकू लावून झालं? हा काय तर आता वाण वाटून दे सगळेले. आई उखाणे विचारा लागते ना पहिले, अन मग द्या लागते ना? हो हो पहिले उखाणे विचारा लागते अन मग द्या लागते. विचार ना मग एका एकाले विचार. बरं ठीक आहे, नाही तर मी मंदाताईले विचारतो पहिले, मंदाताईपासून सुरुवात करतो.
अम्माय वहिनी मायापासूनच सुरुवात करता काय? तिकूनच घ्या ना शांता मावशी जवळून.
<laughs> माय मायाजवळून काय ले? हा तुम्ही माया घरी आले ना तर पहिले तिकडूनच सुरुवात होईल.
असं असं आहे काय मावशी? म्हणजे मी तुमच्या घरी आली तर मायापासूनच सुरुवात होईन काय? तिकूनच घ्या ना, तुमच्या बाजूले नंदा मावशी बसले तिथून करा सुरुवात.
<laughs> नाही हो बाई, मले उखाणे गिखाणे नाही येत, तुमच्यापासून करा सुरुवात.
मंदाताई घ्या मग घ्या उखाणे घ्या, इकून नाही ना तिकून नाही, घेणंच आहे ना. नाही तर काय मग मंदा, आताही मन नाही आणि नंतरही मन नाही, त्याच्यापेक्षा काय ले घे ना, कर सुरुवात लेकाले, उशीर होऊन राहिला. घे मग पटकन उखाणं घेऊन घे, मग अजून आपल्याला चहा नाश्त्याला टाइमच होईन, गप्पा गोष्टी आहे अजून.
घेऊ बाई मंदा, घे घे, टाइम नको लावू. बरं ठीक आहे, ऐका मग.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात ना हो मून, इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात ना हो मून, गुलाबरावांचे नाव घेते तुमचा मान राखून, गुलाबरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. वा वा मस्त मस्त मंदा, एक नंबर. हा आणि तू मन मावशी इकून मावशी तिकून मावशी, मस्त तर म्हणता येते तुले उखाणे. बरं घ्या मग रुपाताई समोरचं उखाणं. बरं बरं वहिनी घेतो घेतो, आठवण तर करू द्या मला.
काय रुपाताई, उखाणे आठवण करायला लागते, म्हणून द्या ना कोणते घेऊन घ्या जे तुम्हाला आठवत असन ते. बरं ठीक आहे बाप्पा, साधं सुद्धा म्हणतो मग. बरं बरं म्हणा. नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे? नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे? सुनील रावांना शेवटी अहोच म्हणायचे, सुनील रावांना शेवटी अहोच म्हणायचे.
घ्या हो घ्या प्रीती, घे ना उखाणं. हा आता एकाएकाले म्हणा लागन काय, उखाणे घ्या उखाणे घ्या.
ठीक आहे ना काकू, म्हणतो म्हणतो. घ्या ना मग पटापट घ्या, तुम्ही तर टाइम लावता बा. घ्या हो घ्या हो म्हणा लागते. <laughs> ऐका मग, कान देऊ नाही का? सीडीवर सीडी बत्तीस सीडी, सीडीवर सीडी बत्तीस सीडी, किशोरराव ओढते बीडी अन मी लावते काडी, किशोरराव ओढते बीडी अन मी लावते काडी. जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, अजय रावांचे कमी वयात टक्कल पडले पुढून. <laughs>
पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, पवन रावांचे नाव घेते हजार रुपये ठेवा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, अजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, अजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, दिवाकर रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, दिवाकर रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
दारी होती तुळस तिला घालत होते पाणी, दारी होती तुळस तिला घालत होते पाणी, आधी होती आईबाबांची ताणी, आता आहे किसनरावांची राणी.
शांता काकू घ्या मग उखाणं. हो हो घेतो ना घेतो. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, शांताराम रावांचे नाव घेते सारे जण बसा, शांताराम रावांचे नाव घेते सारे जण बसा.
वा वा, मस्त मस्त.
वहिनी आता तुम्ही राहिले, तुम्ही घ्या आता एक उखाणं. बर मी घेऊ काय? हो हो तुम्ही घ्या ना, हा एक उखाणं घ्या मग. बर. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, प्रकाश रावांचं नाव घेते सून मी या घरची, प्रकाश रावांचं नाव घेते सून मी या घरची. वा वा मस्त मस्त, एक नंबर वहिनी, एक नंबर उखाणं घेतलं. शांता काकू आम्ही ना उखाणे घेतले, आता आमचं वाण तर द्या. अमाय देतो ना देतो ना. दे बाई मग सगळेले एक एक बशी आणि एक एक कप देऊन दे. हो आई.
पाव शांता काकून आपल्याला मस्त चहा प्याले कप दिला. हो ना, चहा प्याले कप दिला तुम्हाला. तुम्ही चहा प्यान तेव्हा माझी आठवण येईन ना.
हो काकू, शांता काकून आम्हाले चहाचा कप दिला, ट्रे दिला.
हा दिला बा गरिबी गरिबी आता जे देणं झालं ते.
मावशी चांगला आहे ना, चांगला आहे, आवडला आम्हाला.
हो हो विचार तर केला मी, काय देऊ काय देऊ काय देऊ, मग म्हटलं जाऊ द्या आता एक एक कप आणि ट्रेस देऊन द्या म्हटलं. बबिता आता सगळेसाठी चहा मांड आणि नाश्ता देऊन दे यायले. हो आई.
चला ना हो घरी, हा इथंच बसता काय आता, चहा नाश्ता तर झाला आपला, चला ना घरी, कामं गिमं नाही करायचे आहे काय आता संध्याकाळचे?
अमाय बाई मंदाले तर लयच घाई आली. हा जसं काही दहा बारा जणांचा स्वयंपाक बनवा लागते. हा इन विन दोघा तिघा जणांचा तर स्वयंपाक बनवा लागते हो. आणि घरी चला घरी चला म्हणतं, बस ना आता थोडा वेळ. सगळ्या जणी बसल्या आहे तर बस जातो मग आरामात. आता आमचाही स्वयंपाक बाकी आहे, आम्ही करू आरामात.
<laughs> मावशी आता मी म्हटलं चहाही झाला नाश्ताही झाला तरी बसलेच आहे म्हटलं, हे तर आता कायची वाट पाहून राहिले म्हटलं, जेवण करूनच जायचा विचार आहे का यायचा?
हा तुम्ही म्हणा जेवण करून जातो तर स्वयंपाकी बनवू. हा जेवण करून जा जा, काही हरकत नाही. नाही का चंद्रकला, बरोबर आहे ना?
हो ना शांताबाई, हा मस्त स्वयंपाक करू, खीरपुऱ्या बनवू आणि जेवण खाऊन करून जाऊ मग आपापल्या घरी. काय म्हणता तुम्ही?
<laughs> नाही नाही काकू, जेवण जेवण नाही पाहिजे बाप्पा, आता चहा नाश्ता झाला, आता नाही पाहिजे जेवण. अमाय काहून काहून जेवण नाही पाहिजे, जेवण करून जा जा. नाही नाही काकू, जेवण जेवण राहू द्या. आता घरी जातो, घरचे कामं गिमं करायचे आहे, तिकडे स्वयंपाक बनवा लागन. आम्ही तिकडे जेवण करून घेऊ, पण तिकडे घरचे लोक त्याच्यासाठी तर बनवाच लागन.
<laughs> नाही तर काय मग आशा, बरोबर आहे, घरच्या लोकांसाठी तर बनवाच लागन आपल्याला.
चला चांगलं झालं, शांता मावशीच्या घरचा कार्यक्रम निपटला. हो हो आता मी तू आईच्या घाई घाईनं आज ठेवला हळदी कुंकूचा कार्यक्रम. आता तू म्हणत होती ना उद्या नाही तर परवा जाते, उद्या नाही तर परवा जाते, म्हणून म्हटलं आज ठेवूनच घ्या. आता आली म्हटलं नंदाबाई तर बोलावूनच घ्या म्हटलं हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले. आणि चालली गेली जाईन म्हटलं गावाले तर राहून जाईन मग, त्याच्यानं होय घाई घुई ठेवण्यात आलं. नाही तर आमची काहीच तयारी नाही होती, आम्ही ना विचारही नव्हता केला का आज हळदी कुंकूचा कार्यक्रम करू का काही, म्हणून वेळेवर ठरवला आम्ही. हो काय मावशी, तरी कार्यक्रम की चांगला झाला म्हणा, चांगला झाला. अन मी काय म्हणतो, सगळेले ऐकून घ्या, आता सगळ्या जणी इथंच आहे ना, उद्या म्हटलं माया घरी येऊन जा जा, उद्या माया घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो म्हटलं, उद्याच्या दिवस आहे आई घरी, मग परवा जातो म्हणते.
बरं ठीक आहे ना, येऊ मग तुझ्या घरी येऊ उद्या. किती वाजता या लागन?
ह्याच टाइम ठेव ना रुपा, चार एक वाजताचा. बरं ठीक आहे ना, चार वाजताचा टाइम ठेवतो मग मी बी. ऐकायला आलं ना सगळे का डबल सांगा लागन?
<laughs> आलं आलं, ऐकाले आलं.
हो हो ये जा मग उद्या चार वाजता घरी. रुपाताई चार वाजता तर या लागते, पण सकाळचे चार वाजता का दुपारचे चार वाजता? <laughs> काय वहिनी तुम्ही मजाक उडवता, आता काय सकाळचे चार वाजता बोलावून काय मी दुपारून चार वाजता?
मस्त काम गिम करून जेवण खावण करून आरामात ये जा. बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे. चला मग मावशी येतो. हो हो या या. चला बाबा आम्ही आता घरी जातो आणि लागतो कामाला. किती वाजले काकू? सहा वाजले काय? वाजच आहे हो, पंधरा मिनिट बाकी आहे, पावणे सहा वाजले. पाय बरं कुणीकडे काय टाइम जाते तर माहित नाही पडत नाही गोष्टी गोष्टीत. हो ते तर आहे, गोष्टी गोष्टीत होतेच उशीर. चला मग मित्रांनो, इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम संपला बा. उद्या भेटू मग आपण रुपाच्या घरी नवीन भागात नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.